इथे आलो होतो की जे नितेश राणे जे पोलिसांबद्दल काही जाहीर सभेमध्ये काही बरळत असतात काही बोलत असतात आणि हां आणि काही लोक म्हणजे का राजकारणी कोणीही असेल तरी काही पोलिसवाल्यांबद्दल काही शब्द वापरत असतात त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे आलो आम्ही निवेदन दिलं आहे सविस्तर सी पी साहेबांना की याच्यावर योग्य कारवाई व्हावी की नितेश राणेला पोलिसांची जाहीर माफी मागायला सांगावी पोलीस कुठून ब्यायची ना कारण त्याने सभेमध्ये नुसतं पोलिसांनाच अपमानित केलं नाही तर पोलिसांच्या पत्नीनं सुद्धा त्याने अपमानित केलं आहे कारण त्याने असं वाक्य वापरलं आहे की पोलिसवाले आमचं काय करणार आहे आमचं राज्य आहे जर तुमचं राज्य आहे आणि पोलिसवाले तुमचं काय करणार आहे म्हणजे पोलिसवाले तुमच्या दबावाखाली कार्य करतात का तुम्ही संविधान तर मोडत आहेच संविधानातले मग तुम्ही पोलीस खात्यावर पण तुमचं दबावाने चाललं आहे का पहिली गोष्ट हे तुम्ही जाहीर सभेत सतत सांगितलं आहे आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की पोलिसवाले व्हिडिओ काढतो आहे तो व्हिडिओ काढून तो काय करणार आहे घरी घेऊन बायकोला दाखव दाखवणार पण पोलीसवाले व्हिडिओ काढतात हा त्यांच्या ड्युटीचा भाग असतो हे त्याला कळायला होतं कदाचित तो शाळेत गेला नसेल प्रश्न नाही त्याचा त्याला कळायला होतं की पोलीस खातं व्हिडिओ पोलीसवाला का व्हिडिओ काढत असतो तर त्याच्या रेकॉर्डिंगला त्याला ते ठेवावं लागतं म्हणून त्यांचं ते व्हिडिओ काढत असतात तो पोलीस काय व्हिडिओ व्हिडिओ काढून काय करणार आहे तो नेऊन घरी बायकोला दाखवणार बायकोला व्हिडिओ दाखवायला बायको तुझा व्हिडिओ बघायला तू काय हिरो आहेस का कुठल्या पिक्चरचा आणि आम्ही कुठे रिकामे तुझे व्हिडिओ बघायला आम्हाला चार पाच दिवसानं कळलं की तू असं ठेवतोय कुटुंबाला तर उद्या पब्लिक कसं बोले पोलिसवाल्यांना वाल्याना आणि आम्ही तुझा फोटो आम्ही कशाला बोलू अरे तू आहेस केवढा आम्ही बोलतोस किती पाय कलिस्ट लिशन तुमच्या भाषणाला उभारत आणि पोलिसांनी विरोधात बोलतो मागणी काय असलं माझी मागणी आहे त्याने पोलीस